हाय अभि,
हाय सोनू,
काय करतोय?
हेच काम चाललंय थोडं.
अभि, तू किती सारखं काम काम करत असतोस.
मग काय तर.
अभि, तू ना आज खूप छान दिसतोयस बर का.
हो का? मग कुठे गेलेली तू?
कुठे जाणार? तुझ्याकडेच यायचं होतं मला.
हा, तुझं काहीतरी काम होत ना?
काम? काम असं काही नाही.
मग अजून काय म्हणतेस सोनू?
काही नाही अभि, आज ना आपण बाहेर जाणार आहे.
कधी?
आता.
आणि कशाला ग?
फिरायला.
नको.
अभि चल ना यार, प्लीज अभि चल ना.
बरं चल चल.
नार्या, आब्या काही शाना नाही राहिला राव. आपण उगाच येतोय राव या आब्याकडे.
हो ना.
आब्या काही शाना नाही राहिला.
मग काय, तोपर्यंत बंद आहे.
आणि ह्याने कुठे जख मारली आता?
कुठे गेलास ना?
फोन करतो त्याला, थांब.
लाव.
आब्या कुठे आहे रे?
अरे इकडे बाहेर आलो होतो बघ थोडं.
बाहेर कुठं?
अरे इकडे ते गार्डन पाशी हॉटेल ना, तिथं आलो.
कोणासोबत गेलाय?
अरे सोनम आणि मी चाललो.
आम्हाला नाही नेलं.
आणि मी इथंच होतो बघ.
असं ना, ठेव.
काय रे?
अरे तो सोनमला घेऊन तिकडे गेला हॉटेलवर.
काय सांगतो?
आयला ह्या अभ्यास लय अवघड आहे बाबा.
आपल्याला लवकरात लवकर काहीतरी करावं लागणार.
ती सोनम वाडीत आलती ना, तेव्हाच तिला चांगलं ओळखलं होतं मी.
पण तितक्या खालच्या पातळीचं वागणं असं वाटलं नव्हतं ना.
हो, पण हे त्या आब्याला कळाय नको का?
हो, पण तेवढा लहान आहे का आता?
एक काम करू, त्या अभ्यासच मुस्कड आणू धरून चांगलं.
आम्ही चांगला मुलगा आहे, माहिती ना आपल्या सगळ्यांना. अरे त्या सोनमचं वागणंच असं आहे ना, त्याला तोच काय कोणी असं करल. उगाच एखाद्याला वेड लावायचं काम करते ती.
एक काम करू, आपण सोनमला आणू धरून चांगलं.
लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे, पुढे जाऊन मोठा प्रॉब्लेम होईल.
करायचं काय ते सांगा.
उगाच एखाद्या चांगल्या मुलाचं आयुष्य खराब करते ती.
मला तर इतका राग येतो ना तिचा.
आता काय करायचं ते बोला.
चला, ती जिथं असतील ना तिथं जाऊयात आपण.
हा, तसं करू, चला.
हो.
चला.
चिटक चिटक अजून चिटक त्याला.
ए, तुला लाज कशी वाटत नाही का?
अरे अभि, अरे काय आहे?
कुठे काय, आम्ही फक्त फिरायला आलो इथे.
हा, मग आम्ही दिसलो नाही का तुला?
अरे तेव्हा दुकान बंद होतं आणि तुम्ही कोणीच नव्हते म्हणून आलो आम्ही इकडे.
पण अभि, तुला माहिती ना कशी आहे ती?
ए खुशी, जरा नीट बोल.
काय नीट बोल.
मी उगीच तुमच्या वाटेला नाहीये, मला उगीच त्रास नाही द्यायचा.
ए तू कशी आहेस ना ते माहिती आहे आम्हाला.
ए
हे काय दिनेक ठेवून
अरे कशाला भांडताय तुम्ही इथं?
अरे अभ्या, का असं येण्यासारखा वागतोय?
हे बघ सोनम, तुला ना आता शेवटचं सांगतोय, त्या अभिला नादाला लावू नकोस.
दात काय काढते, दातच पाडील.
अभि चल,
कुठं चाल?
अभि चल.
इथून पुढे अभिच्या टपरीवर जायचं नाही.
मी जाईन नाही तर नाही जाईन, त्याचं तुला काय करायचंय? चल अभि.
अवघड झालंय सगळं.
हो ना.
पण आता काहीतरी करायला पाहिजे.
तुम्ही लय बावळट आहे. मग तिथं नुसता बोलत बसला सोनम संग.
अरे मग काय करायचं होतं?
चांगली फटकावली असतील तिला धरून.
अरे असं कुठे डायरेक्ट करता येतं का?
काय नाही होत त्याला, तर बघितलं असतं पुढच्या पुढं काय होईल.
पण तो अभि कसा वागत होता पाहिलं ना तुम्ही?
तो अभि ना, काय बोलू त्याच्याबद्दल?
एक काम करू, त्या आबेलाच फटकू धरून चांगला. त्याशिवाय हा प्रश्न सुटणार नाही बाबा.
हो, पण आता काहीतरी केलं पाहिजे लवकरात लवकर. हा
करू आपण काहीतरी.
आपण त्या अभिकडे जाऊ आणि बोलून बघू त्याच्याशी.
हो, पण त्यावेळेस ती सोनम नाही पाहिजे.
ती सोनम नाही पाहिजे तरच त्या आबेला नीटनेटकं समजून सांगता येईल आपल्याला.
बरं चला आपण या दुकानावर जाऊया, तिथं अभि एकटाच असेल.
खर तर आज ती छकुली पाहिजे होती इथं.
मग काय झालं?
ती आजारी आहे ना म्हणून नाही आली आज.
ठीक आहे चला.
काय झालं तुला? असं का चेहरा केलायस तू? बोलायचं नाही का माझ्यासोबत?
असं काही नाही.
मग काय झालं तुला?
अगं सोनम, माझं काही चुकतंय का ग?
अभि, तुझं ना काहीच चुकत नाही. तू काय एवढा त्यांचा विचार करतोयस?
अगं विचार करू नको म्हणजेच काय? काय बोलतेस तू? माझे मित्र आहेत खूप जवळचे, काय विचार करत असतील माझ्याबद्दल? मला तर काहीच कळत नाही बघ.
अभि ऐक ना, तू नको टेन्शन घेऊस, मी आहे ना तुझ्यासोबत. सगळं व्यवस्थित होईल, तू नको विचार करूस. अभि, मला एक अर्जंट काम आहे, जाऊ का मी?
हो.
भेटू आपण परत. हॅलो हॅलो, हा बोल ना रे रवी.
का ग फोन उचलत नाही माझा?
सॉरी बाबा, मी जरा कामात होते. बोल ना.
बर, कुठे आहे माझी सोनम?
अरे मी इथेच आहे, तू कुठे आहेस?
मला तुझी खूप आठवण येत होती. मी घरीच आहे.
मला पण तुझी खूप आठवण येते. भेटायचं आपण?
हो, भेटू ना आपण.
चालेल चालेल, ठीक आहे, आपण संध्याकाळी भेटू. ये तू वाडीमध्ये.
हो, येईल ना.
चलो बाय.
हो, बाय.
अभ्या, आज तुला आम्ही शेवटचं सांगण्यासाठी आलोय.
असंच काय रे अभि?
अरे मग हसू नाही तर काय करू? तुम्ही काय लावलंय असं?
काय बोलतोय म्हणजे? बरोबर बोलतोय आम्ही. आम्हाला काही येड नाही लागलं.
हे बघ आब्या, त्या सोनमच्या नादाला लागू नको, ती चांगली मुलगी नाहीये.
अरे पण मी कुठे तिच्या नादी लागतोय?
अरे अभि, तू नाही नादी लागत तिच्या, माहिती आहे आम्हाला. पण ती खरंच चांगली मुलगी नाहीये.
काय लायकीची ना ती, ते आम्हाला चांगलंच माहिती आहे.
टोन गेला कुठे माहिती आहे ते.
तुझं लक्ष देत नाही का रे? आम्ही सगळेजण तुला एवढं सांगतो.
अगं
अगं नाही काय नाही, तुला जर नीट कळत नसेल तर तसं सांग, तुला वेगळ्या भाषेत समजून सांगतो मग आम्ही.
हे बघ अभि, आम्ही तुझे चांगले मित्र आहे म्हणून सांगतोय.
आणि दुसरं कोणी असतं तर तुला समजून नसतं सांगितलं, तसंच मरून दिलं असतं.
अरे आमच्या सगळ्यांमध्ये तूच तर एकदम शान आहे आणि तू तसं का चुकीचं वागतोयस?
अरे पण मी कुठे काय चुकीचं वागतोय?
तू काय चुकीचं वागत नाही मग काय आहे? आमचं सांगण्याचं तुला काम होतं, आम्ही ते केलंय. आता तूच ठरव तुला काय करायचं ते. चला रे.
अरे ए नारू.
अभि, अरे अभि, अभि,
हा ना ना
कुठे लक्ष आहे तुझं? काय विचार करतोय एवढा?
काही नाही ना, असंच.
जेवण झालं का?
हो आता चाल. तुम्ही कुठे चालला?
मी आप्पाच्या शेतात चाललो होतो, काम होतं, तिकडेच निघालो आता. आप्पानी का शेती बनवली बघ. समज जिथल्या तिथं, आणि दोन दोन विहिरी आहेत, पाण्याची बी काही कमतरता नाही.
हो ना.
आपल्याला बी आपल्या वावराचं तसंच करायचं आहे रे. आणि दोन नाही तर नाही, पण एक तरी हिर काढायची आहे बघ.
होईल हो ना.
तसं बोलणं झालंय माझं एक दोन बरोबर, पण मदत बी करतो म्हणल्यात ते, पण कधी करतात का?
होईल सर्व नीट.
चल तुम्ही.
हो ना.
आता शेतात सर्व काम व्यवस्थित चालले आहेत. आपण लक्ष देऊन काम करतोय ना?
हो बाबा.
हो, आणि सर्जा आणि मला पण सगळी माहिती होत आहे.
मधुरा, आज तुझ्यामुळेच हे सारं व्यवस्थित झालं बघ.
बाबा, हा घ्या चेक, सकाळीच मिळालाय.
कसला?
मागच्या उसाच्या पेमेंटचा आहे, 5 लाखाचा आहे.
अगं तुझ्या अकाउंटवर भरून टाकायचं ना.
नाही नको, माझ्या नको, तुमच्याच अकाउंटवर राहू द्या. आणि आईला आणि सर्जाला पण जसे लागतील तसे द्या. ठीक आहे.
अगं पण
राहू द्यात, घ्या.
अगं तुला लागतील ना पैसे.
मला लागतील ना तेव्हा मी सांगेन तुम्हाला. आणि हो आई, तू पण घ्या बाबांकडून.
मधुरा, तुझ्यामुळेच आम्हाला आज या कष्टाची किंमत कळली. बरं चला सर्जात, मी जातो शेतामध्ये, कांद्याची लागवड करायची आहे त्या 4 एकरामध्ये.
मी पण येते हा, काम करू लागते.
अगं आई, तू घरीच थांब, आम्ही जातो सगळे.
हो हो, तू घरचं काम उरकून ये.
हो हो.
दमला का रे?
नाही.
आता तू घरीच थांब, जेवण कर आणि जरा आराम कर.
नाही नाही, जातो ना परत, खूप काम राहिलं रानात.
अरे राहू दे रे, ते मी करून घेतो.
मग काय, सकाळपासून रानात किती काम केलंय, उगीच आजारी पडायचा.
काय जरी बिजरी नाही पडत. कामाने काय होतं तेव्हा, उलट अजून बाहेरचा जॉब पण शोधायचा आहे लवकरात लवकर.
भेटेल रे तो, एवढी कशाला दगदग करतो.
हो ना.
जॉबच्याच माग आहे मी सध्या.
अरे होईल होईल, तुझं जॉबचं पण काम होईल, नको टेन्शन घेऊ.
तू थांबा तू घरी, आम्ही दोघ जण जातो शेतात.
नाही नाही, तुम्ही दोघं थांबा घरी, आता जरा आराम करा.
शेतात हा एक दोन कामगार, त्यांच्याकडून करून घेतो मी तेवढं काम.
बर, चालत.
बर बर, जेवण कर, आराम कर आणि मग जा शेतात हा.
हो.